हॅलो, हाय, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहायचं आहे. तर आज पण एक शो होता, म्हणजे आज फॅशन शो नव्हता, आज एक मूवी आहे नाच ग घुमा. तर त्याचे सेलिब्रिटी येणार होते फॉर प्रमोशन. तर त्यासाठी माझी ही सगळी तयारी होती. माझी एक साडी होती काठपदराची, तिचा मी हा ब्लेझर शिवून घेतला होता. ब्लेझर माझ्या बहिणीने शिवला होता. सो ब्लेझर कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सो मी थिएटरमध्ये पोचले, आमच्या गावापासून एकदम जवळच होतं. त्या थिएटरमध्ये पोचले. ऑलरेडी तिथे प्रेक्षक यायला सुरुवात झालेली होती. मग प्रेक्षकांसोबत थोडंसं बोलून घेतलं आणि मग सेटअप कसा आहे, त्यांची अरेंजमेंट कशी केली आहे त्याची थोडीशी पाहणी केली. पाहणी करण्यासाठी आतमध्ये थिएटरमध्ये गेले. पहिल्यांदाच असं झालं की प तिकीट नाही काढलं आणि थिएटरमध्ये फिरत होते मी. खूप भारी वाटत होतं. सो थिएटर पूर्ण रिकामं होतं आणि मग त्यांना आम्ही ब्लूटूथ साऊंड सांगितला होता, साऊंड सिस्टीम, थोडंसं स्टेज, ह्या गोष्टी आम्ही त्यांना अरेंज करायला सांगितल्या होत्या. थिएटरच्या ऑनरने पण खूप छान काळजीपूर्वक सगळ्या गोष्टींचं नियोजन केलेलं होतं. त्यानंतर मग तिकीट हाऊसफुल होतं, पण बाय हँड तिकीट द्यायचं राहिलं होतं. सगळ्यांनी ऑनलाईन बुकिंग केलं होतं. सो मग मी तिथे लकी ड्रॉसाठी एक स्कीम ठेवली होती की लकी ड्रॉमध्ये काही नंबर काढणार होते सेलिब्रिटींच्या हस्ते आणि मग त्याच्यातून त्यांना आम्ही गिफ्ट देणार होतो. सो मग तिकिटांची देण्यासाठी जी सुरुवात झालेली होती, तिकीटं देण्यासोबतच आम्ही चीट केल्या होत्या. त्या चीटवर प्रत्येक प्रेक्षकाचं नाव घेऊन आम्ही त्याच्यामध्ये ते मेन्शन करत होतो. सो अशा प्रकारच्या एकदम कामं थोडी नवीन नवीन होती, त्यामुळं थोडासा गोंधळ उडा उडाला होता, कारण की प्रेक्षक एकदम यायला सुरुवात झाली होती. वीस वीस दहा दहाच्या ग्रुपने ते लोकांनी बुकिंग केलेलं होतं, त्याचप्रमाणे ते सगळे लोकं येत होते. पण माझ्यासोबत अनुष्का, अपूर्वा, निशा, प्रणया ह्या सगळ्या होत्याच मदतीला माझ्या, त्यामुळं जरासं हां काम थोडं माझं हलकं झालेलं होतं. सो मग मी सगळ्यांचे तिकीटं देऊन सगळ्यांची गप्पा गोष्टी करून थिएटरमध्ये गेले, कारण की थिएटर ऑलमोस्ट सगळं फुल झालेलं होतं. सगळ्यांच्या गाठीभेटी घेतच होतो आम्ही. तेवढ्यातच मला बाहेरून एक निरोप आला की सेलिब्रिटी आलेले आहेत. सो मग मी त्यांना घेण्यासाठी थिएटरच्या बाहेर गेले.
तर आजच्या सेलिब्रिटी होत्या शर्मिष्ठा राऊत आणि नम्रता संभेकर. अर्थात हास्यसम्राट, महाराष्ट्राची हास्यसम्राटची एक नामांकित अभिनेत्री नम्रता संभेकर आणि शर्मिष्ठा राऊत. ॲक्च्युली यांच्यासोबत स्वप्नील जोशी आणि त्यांची टीमही येणार होती, पण काही कारणास्तव ते आले नाहीत. सो मग त्यांचं welcome केलं, त्यांना अल्पपहार दे आम्ही ठेवला होता, त्यांनी थोडाफार खाल्ला. आम्हाला खूप छान वाटलं की त्यांनी आमचा एक रिस्पेक्ट ठेवला. सो त्यानंतर त्यांनी त्यांची एंट्री थिएटरमध्ये घेतली.
अगं मध्ये
नमस्कार.
त्यांना जाऊ द्या पहिलं.
नमस्कार, तुमचा थोडासा रसभंग केला त्याबद्दल क्षमस्व. दोन्हीचा सीन चाललाय. तर सिनेमा कसा वाटतो? Thank you so much, तुम्ही इतकं प्रेम करताय. मला कळलं आज थिएटर हाऊसफुल आहे आणि आता सगळे शो इथून पुढे या आपल्या या मंदिरामध्ये हाऊसफुल झाले पाहिजेत अशी आम्हाला तुमच्याकडनं तुमच्याकडनं असं प्रॉमिस हवंय. आणि thank you so much, किती छान, thank you thank you. वा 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 वा, नाही गरज नाही माईकची.
आवाज पोहोचतोय ना मागपर्यंत?
येतोय, येतोय, बंद कर.
सगळ्यांनी आवाज टाकायचा ना.
नाच ग
हॅलो हॅलो.
या थिएटरमध्ये सगळ्यात अं, वयस्कर कोण आहे? सर्वात वयस्कर कोण आहे? स्वतःहून सांगा.
तुम्हीच खा.
म्हणजे कॉमेडी पण आणि सगळंच एकदम आहे, त्यामुळे खूप छान. मंगल छान.
Thank you. झालं?
हो.
लकी ड्रॉ आपण काढतो.
किती काढायचे ग?
किती काढायचे? दोन.
पटपट घ्या ग.
गायत्री भुरले.
गायत्री भुरले.
सरका मागं, फोटो. सरका मागे. अजिबात गर्दी करू नका. सरका मागे. तू ये बाजूला जरा.
मयुरी येवले.
मयुरी येवले नाही आहेत? आहेत.
या या
या या या. हा मीना, हा मीना ताईंना अ, तुम्हाला शुभेच्छा आणि साडी नेसा आमची. वा वा, thank you thank you.
आवाज कुणाचा? सावित्रीच्या लेकीचा.
वा, thank you thank you thank you so much, thank you so much.
Movie पहा.
Yes yes, चला.
ॲक्च्युली हा इव्हेंट करताना किंवा हा शो ऑर्गन हँडल करताना मी फर्स्ट टाईमच हे सगळं ऑर्गनाईज करत होते, त्यामुळं थोडीशी धांदल माझी उडाली होती. त्यामुळं सगळ्याच क्षणांचे व्हिडिओ मला घेता नाही आले, त्यामुळं काही फोटोज तुमच्यासोबत शेअर करते, ते तुम्ही नक्की बघा आणि कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आजचा हा जो मूवी होता नाच ग घुमा, तर तो होता आधारित मदतनीसचा. मदतनीस म्हणजे आपल्या घरामध्ये जी काम करण्यासाठी महिला असते तिच्यावर आधारित होता की ती नसेल तर आपले किती प्रॉब्लेम होतात किंवा ती असताना देखील कधी कधी प्रॉब्लेम होतात किंवा ती आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींनी हेल्प करू शकते, ते त्याच्यामध्ये छान खूप छान प्रकारे दाखवलेलं आहे. सो तुम्ही नक्की हा मूवी बघा. आणि जेव्हा हे प्रत्यक्षामध्ये सेलिब्रिटी समोर आले त्यावेळेस सगळ्या प्रेक्षकांचं मन भरून जे प्रेम प्रतिसाद मिळत होता तो खूपच भारी वाटत होता. आणि त्यांनी पण त्या सेलिब्रिटींनी खूप छान आम्हाला सपोर्ट केला की खूप छान आमच्या महिलांसोबत त्या बोलल्या, त्यांच्यासोबत टाईम स्पेंड केला. सो खूप छान वाटलं. आणि सो अशा व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया न लवकरच नवीन ब्लॉगसोबत, नवीन व्हिडिओसोबत. चलो bye bye, thank you, thank you so much, see you again.